नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या या उपक्रमामध्ये ज्याचं नाव आहे विचार संस्कारांचे सोपान. मित्रांनो, जे होतं ते चांगल्यासाठी होतं असं आपण बरेच वेळा बऱ्याच जणांकडून ऐकलेलं असेल, पण खरंच जे होतं ते चांगल्यासाठी होतं का? त्याच्याशी संबंधित एक गोष्ट जी बिरबल बादशहाची गोष्ट आहे. बादशहा एक दिवस असाच आपल्या पत्नीबरोबर, महाराणी बरोबर गप्पा मारत असतो. त्याला बादशहाला असं वाटतं की कधीच आपण राणीसाठी काही केलं नाही आणि म्हणून राणीला आपण आज काहीतरी करून देऊया. आणि म्हणून तो राणीला शेजारी एक सफरचंद ठेवलेलं असतं, तर ते सफरचंद कापून देण्याचा विचार करतो आणि गप्पा मारता मारता तो सफरचंद कापून घ्यायला सुरुवात करतो. थोडं अर्ध कापल्यानंतर अचानकपणे ती सुरी त्याच्या करंगळीवरून फिरते आणि त्याचं करंगळी कापली जाते. बादशाह खूप कळवळतो, कारण करंगळी जवळजवळ तुटलेली असते, इतक्या जोरात कापलेली असते. बादशाह खूप कळवळतो आणि बादशाहचा आवाज ऐकून बाहेरच बिरबल असतो. बिरबल धावत धावत येतो, सैनिक धावत धावत येतात आणि पाहतात तर काय, बादशाहची करंगळी कापलेली आहे. बिरबल लगेच सैनिकांना आज्ञा देतो मलमपट्टी करण्यासाठी आणि मलमपट्टी केली जाते. तरी देखील ती दुखापत जी आहे, ती वेदना जी आहे, ती वेदना काही बादशाला सहन होत नाही. त्यावेळेस बिरबल बादशाला समजावून सांगतो, अहो महाराज, किती तुम्ही ओरडताय, आरडाओरडा करताय, कशाला आरडाओरडा करताय? हे तर घडणारच होतं आणि जे काही घडतं ना ते चांगल्यासाठी घडतं असा विचार करून शांत व्हा. आता बिरबलाचं हे वाक्य ऐकल्यानंतर बादशाह अजून चिडतो. तुला काय कळतं का, मूर्ख आहेस तू, माझी टिंगल करतो काय, जे होतं ते चांगल्यासाठी होतं असं कसं तुझं म्हणणं, माझी करंगळी तुटायला आली तरी तू म्हणतो जे होतं ते चांगल्यासाठी होतं आणि तुला काय वाटतं, असं म्हणत बादशाह त्या बिरबलावर इतका चिडतो, बादशाला इतका बिरबलाचा राग येतो की बादशहा बिरबलाला लगेच तुरुंगात टाकण्याची आज्ञा देतो. सैनिकांना सांगतो, याला ताबडतोब तुरुंगामध्ये डांबून ठेवा. आणि ते सैनिक बादशहाची आज्ञा पाळतात, बिरबलाला घेतात आणि त्याला तुरुंगामध्ये डांबून ठेवतात. थोडे दिवस जातात, एक 4-5 दिवस गेल्यानंतर थोड्याशा वेदना बादशाहच्या कमी होतात आणि त्याच्यानंतर बादशाह विचार करतो की आपण आहे ना शिकारीला जाऊया आणि म्हणून काही सैनिक घेतो आणि सैनिकांसोबत शिकारीला जातो. शिकारीचा पाठलाग करता करता बादशाह सैनिकांपासून तुटतो. सैनिक एका बाजूला राहतात, बादशाह कुठेतरी जंगलामध्ये हरवतो. ती जी शिकार असते ती शिकार काही त्याला मिळत तर नाही, पण बादशाह त्या जंगलामध्ये राहणारे जे आदिवासी असतात, जे भिल्ल असतात, त्यांच्या तावडीमध्ये सापडतात. बादशाह जेव्हा त्या भिल्लांच्या तावडीमध्ये सापडतात त्यावेळेस घाबरतो बादशाह. ते भिल्ल त्याला बांधून त्या भिल्लांचा जो राजा असतो त्यांच्याकडे नेतात. बादशाह त्यांना सांगतो की मी या देशाचा बादशाह आहे. तर तो भिल्लांचा राजा म्हणतो, तू असशील बादशाह, मी माझ्या या विभागाचा राजा आहे, तू काय मला सांगतो? तुला या ठिकाणी बळी देण्यासाठी आणलंय हे मी तुला आता सांगतो. आणि करा रे म्हणतो तयारी याला बळी देण्याची. सगळी तयारी होते तिथे. ते सगळं त्यांची जी देवता असते त्या देवतेच्या समोर त्या बादशाहचा बळी जाणार असतो. बादशाहला समोर ठेवलं जातं आणि वरून तो बळी जो देणारा आहे तो बळी देणारा वरून कुऱ्हाड चालवणार. तेवढ्यात कुठल्या तरी एका भिल्लाची नजर त्या बादशहाच्या करंगळीवर पडते आणि तो म्हणतो, थांबा थांबा महाराज. तो त्यांच्या भिल्लांच्या राजाला सांगतो. भिल्लांचा राजा म्हणतो, काय झालं? तो म्हणतो, महाराज आपल्याला याचा बळी देता येणार नाही. म्हणतो, का? कारण हा अगोदरच खंडित आहे, याची करंगळी अगोदरच तुटलेली आहे आणि खंडित व्यक्तीची किंवा खंडित प्राण्याचा बळी आपण आपल्या देवतेला देऊ शकत नाही. त्या भिल्लांच्या राजाच्या लक्षात येतं, पाहतो तर खरंच याची करंगळी तुटलेली आहे, म्हणजे याचा बळी देता येणार नाही. आणि म्हणून त्या बादशहाला ते भिल्ल सोडून देतात. बादशाह कसा बसा शोधत शोधत शोधत, सैनिकांना शोधत शोधत कसा बसा आपल्या राज्यामध्ये येतो आणि विचार करतो मनामध्ये की खरंच बिरबलाने जे सांगितलं होतं ते खरं आहे, जे घडतं ते चांगल्यासाठीच घडतं. आपली करंगळी तुटली म्हणून तर आपला जीव वाचला, आपल्या जीवाचं आपल्या करंगळीवर निभावलेलं आहे. बिरबलाने सांगितलेलं हे सगळं खरं आहे म्हणजे. पण बादशाह तरी पण बादशाच्या मनामध्ये प्रश्न येतो, खरंच जे होतं ते चांगल्यासाठी होतं, तर मग बिरबलाला इतके दिवस तुरुंगवास का सोसावा लागला? त्याच्यासाठी काय चांगलं झालं?
बादशाह बिरबलाकडे जातो, जिथे त्याला तुरुंगामध्ये, अजूनही तुरुंगामध्ये आहे, त्या तुरुंगामध्ये जातो. बादशाह आलेला पाहून बिरबल उभा राहतो. तुरुंगाचा दरवाजा उघडला जातो, बादशाह आत जातो आणि बिरबलाला सगळी घडलेली घटना सांगतो. बिरबल म्हणतो, बघा मी म्हटलं होतं की नाही तुम्हाला, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. बादशाह म्हणतो, मला पटलं तुझं, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं, माझा जीव वाचलाय, पण तुझ्यासाठी चांगलं काय झालं? तू इतके दिवस तुरुंगात काढलेस. बिरबल बादशाला सांगतो, महाराज तुम्ही माझा जीव वाचवलाय, तुम्ही मला तुरुंगात टाकून माझा जीव वाचलेला आहे. म्हणे कसं? अहो महाराज, तुम्ही जिथे जाता तिथे मी कायम तुमच्या सोबत असतो. शिकारीला पण तुम्ही मला सोबत घेऊन गेला असतात. त्या शिकारीचा पाठलाग करत करत आपण दोघं सैन्यापासून तुटलो असतो. आपल्या दोघांना त्या भिल्लांनी पकडलं असतं, त्या भिल्लांनी आपल्या दोघांचा बळी द्यायला नेलं असतं. तुम्हाला तर सोडून दिलं असतं कारण तुम्ही खंडित आहात, पण मला तर माझा तर बळी दिलाच असता ना, मला कुठे त्यांनी सोडलं असतं? म्हणजे तुम्ही मला तुरुंगात टाकलं हे माझ्यासाठी चांगलं झालं. मित्रांनो, गोष्टीचं तात्पर्य इतकंच आहे, आपल्या आयुष्यात ज्या काही घटना घडतात, जे जे काही घडतं ते नियोजित असतं. त्याच्या मागे काहीतरी चांगलं घडवण्याचं त्याची इच्छा असते. तो त्याच्या मागे काहीतरी नियोजन त्याने केलेलं असतं. जी घटना तुमच्या आयुष्यात आज जी वाईट तुम्हाला वाटते त्या घटनेच्या मागे काहीतरी चांगलं निर्माण करण्याची त्याची इच्छा असते. आणि म्हणूनच असं म्हणतात की जे काही घडतं ते सगळं चांगल्यासाठीच घडतं, असा विचार करून त्या घडलेल्या घटनेला आपण सामोरं जाणं, त्या घडलेल्या घटनेमधून निघून जाणं हे आपलं काम आहे. धन्यवाद मित्रांनो, आज इतकंच. पुन्हा भेटूया पुढच्या गुरुवारी.